नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कलियुगामध्ये स्वामी महाराजांच्या भक्तीशिवाय पर्यायच नाही. आपण आज कलियुगामध्ये जगत आहोत. कलियुगामध्ये जगणे अत्यंत कठीण आहे. याचे कारण कलियुग हे पाप, व्याभिचार, भ्रष्टाचार, अत्याचार याचे माहेरघर आहे. कलियुगामध्ये नीट आयुष्य व्यतीत करण्यासाठी आपल्याला एका खंबीर, धीट आणि धडाडीच्या भूमिकेमध्ये जाऊन जगावे लागणार आहे. पण त्यासाठी महाराजांचीच भक्तीच आपल्याला तारू शकते हे त्रिवार सत्य आहे. आपले स्वामी महाराज हे दत्तभक्तीचे मुख्य प्रसारक होते. महाराज हे श्री दत्तात्रेयांच्या मुख्य अवतारांपैकी एक आहेत हे सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे. स्वामी हे नुसतेच दत्त अवतारी नसून ते एक प्रखर, तेजस्वी आणि अविनाशी दैवी पुरुष होते. स्वामींनी गांजलेल्या, खचलेल्या, पिचलेल्या आणि दुर्बल्य माणसाला कनवाळू दैवत असलेल्या दत्तभक्तीचा खरा मार्ग दाखवून त्यांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला. स्वामी हे अतिशय भक्तवत्सल होते. भक्तांचे जागृत दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजच. स्वामी हे भक्त समूहाचे जागृत दैवत होते. त्यांचा भक्तिमार्ग हा साधा, सरळ, सोपा आणि स्वार्थविरहित होता. महाराजांनी नुसते चमत्कार केले नाहीत, तर त्यांनी आपल्या भक्तांना उभे करण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. नोकरी असो, घराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो किंवा घरगुती वाद असो, स्वामींनी पुढाकाराने भक्तांचे प्रश्न सोडून त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे महान कार्य केले. आपले महाराज हे चमत्कारिक होते, पण अंधश्रद्धाळू नाही. स्वामींचे वर्तन हे चमत्कारिक होते. स्वामींनी भक्तांना दिशादर्शन करण्यासाठी आणि दत्तगुरूंच्या भक्तीचा प्रसार करण्यासाठी अनेक चमत्कार केले, पण स्वामींच्या भक्तिमार्गामध्ये अंधश्रद्धेला अजिबातच थारा नव्हता. स्वामींनी त्यांच्या भक्तांना अंगाऱ्या धुपाऱ्यापासून दूर ठेवले हे त्यांच्या भक्तीचे विशेष. स्वामींनी कोणत्या भक्ताकडून काही मागणी केली हे अशक्यच होते. त्यांना फक्त खरी भक्ती हवी होती. भक्ताला खर्चात पाडणे त्यांना आवडत नसे. स्वामींची भक्ती ही तारक आहे. संकटमयी नुसते स्वामींचे स्मरण केले तरीही महाराज मार्ग दाखवतात, हा शेकडो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामींची भक्ती ही बळ देणारी आहे. भक्तांना संकटाला सामोरे जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसत्या महाराजांच्या नामस्मरणानेही आपल्या अंगी संचारते. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहे. महाराज हे कडक दत्तावतार असले तरी भक्तांची खरी भक्ती ते जाणतात. त्यामुळेच महाराजांच्या भक्तगणांमध्ये प्रतिवर्षी बरीच वाढ होत आहे. स्वामींच्या चमत्कारांचे, त्यांच्या अस्तित्वाचे अनेक दाखले पावलोपावली त्यांच्या भक्तांना मिळत आहेत. जर तुम्हाला श्री दत्तगुरू हवे असतील तर महाराजांना शरण जा. कलियुगामध्ये सर्व संकटांना सामोरे जायचे असेल तर महाराजांची भक्ती ही अत्यावश्यक आहे. आणि जर आपल्याला श्री दत्त हवे असल्यास महाराजांनाच शरण जा. या कलियुगामध्ये स्वतःचे संरक्षण करण्यासाठी आणि स्वतःचे कल्याण करण्यासाठी महाराजांची सेवा करणे, नामस्मरण करणे याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. त्यामुळे आजपासूनच स्वामींची सेवा वाढवा आणि इतरांचेही कल्याण व्हावे यासाठी स्वामींच्या भक्तीचा प्रचार आणि प्रसार करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.